मोडू शकत नव्हते. पोटात चिमूटभर सुद्धा जागा नसल्यामुळे ते खाणार तरी कसे? पोट फुगल्यामुळे सर्वजण धापा टाकू लागले. सगळ्यांची फार फजिती झाली. या घटनेने दुर्वास ऋषी फार खजील झाले. त्याचवेळी त्यांनी निर्णय घेतला की काहीही झाले तरी आपल्यातील हा दोष आपण दूर केलाच पाहिजे. दुर्वास ऋषी परत तपश्चर्येला बसले. त्यावेळी त्यांच्या मनात कसलीच अभिलाषा नव्हती. आपले मन स्वच्छ धुवून निघावे, मनातील किल्मिषे दूर व्हावीत ही एकच इच्छा मनात धरून त्यांनी घोर तपश्चर्या सुरू केली. कोणी अशी घोर तपश्चर्या सुरू केली की इंद्रदेवाला मात्र उगीच भीती वाटत असे. त्यांना वाटत असे की आपले इंद्रपद घेण्यासाठी तपश्चर्या करीत आहेत आणि दुर्वास ऋषींची तपश्चर्या इंद्रदेवाला तशीच वाटली. त्यांची उग्र तपश्चर्या पाहून इंद्रदेव एकदम भयभीत झाले. काहीही करून दुर्वास ऋषींची तपश्चर्या भंग केलीच पाहिजे त्यांना असे वाटले आणि त्यांनी वपू नावाच्या अप्सरेला त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी पाठवले. वपू दिसायला खूपच सुंदर होती.